अरे बाजूला वा, बाजूला वा, दादा दादा बाजूला.
अरे बीजेपी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. बीजेपी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे आरएसएस मुर्दाबाद, मुर्दाबाद. आरएसएस मुर्दाबाद, मुर्दाबाद. संविधान निर्माता कौन है? संविधान निर्माता कौन है? अरे संविधान निर्माता कौन है?
अरे आरएसएस मुर्दाबाद, अरे आरएसएस मुर्दाबाद, अरे हल्ला बोल, हल्ला बोल. सर्वजण पक्ष संघटना सर्व सोडून, कारण बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानासाठी इथे जमलेलो आहोत हे तुम्ही खात्रीशीर ठरवून घ्यायचं आहे. कारण आम्हाला सर्वांना माहिती आहे की बाबासाहेब आंबेडकर हे कोणत्या पुतळ्यात नाहीये, तर बाबासाहेब आंबेडकर हे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानात आहे आणि तिथूनच आमच्या सर्वांची रक्षा होऊ शकते. तिथूनच.
नमस्कार, आपण पाहता Grahak Raja न्यूज चॅनल. आज गोरेगाव पश्चिम येथे आंबेडकरी जनतेने आणि गोरेगावातील स्थानिक सर्व रहिवाशांनी मिळून एक भव्य मोर्चाचे आयोजन केलं आहे. जे राजकारण चालू आहे, आर एस एस हे मूळ राजकारण आहे असं त्यांचे त्यांचे मत आहे. तर आपण पुढे जाणून घेऊया की स्थानिक लोक आणि मोर्चेकरी आणि आजूबाजूचे रहिवासी लोक या ज्या घडलेल्या प्रकरणाबद्दल त्यांचे काय मत आहे, आपण पुढे आपण नक्कीच जाणून घेऊ आहोत. तर आपण पाहूया की स्थानिक लोक जे मोर्चासाठी आलेत ते काय बोलतात, आपण विचारून घेऊ त्यांचा. तर काय कशाबद्दल मोर्चा?
जय संविधान. या ठिकाणी भारताच्या सर्वोच्च पदी बसलेले सरन्यायाधीश गवई साहेब यांच्यावरती एखादा वकील ज्यावेळेला भर न्यायालयामध्ये बूट फेकतो, त्या बुटा फेकण्यानंतर जो या भारतीयांमध्ये संविधान प्रेमीमध्ये जो उग्र त्याचा तीव्र निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे जमलेलो आहोत. गेली कित्येक दिवस अनेक संस्थांच्या माध्यमातून, अनेक पक्षांच्या माध्यमातून, अनेक संघटनांच्या माध्यमातून या देशामध्ये, पूर्ण संपूर्ण देशामध्ये त्या तिवारी असेल किंवा तो शुक्ला असेल, या सर्व ज्या वकील आहेत त्यांच्यावरती जो निषेध मोर्चा काढण्यात आला होता, तसाच हा निषेध मोर्चा आज गोरेगावकर एकत्र झालेले आहे. त्या गोरेगावच्या वतीने आज या ठिकाणी त्या नराधमाचा जो संविधानाला दुष्कृत समजून त्या संविधानाच्या आधारे त्या संविधानाला न मानणार असा या वकिलाला निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही त्याचा निषेध करत आहोत.
इकडे आपण पाहतोय आर एस एस मुर्दाबाद बद्दल बोर्ड लागलेला आहे, याच्याबद्दल काय सांगू शकतो?
सर, आर एस एस मुर्दाबाद म्हटल्यानंतर काय असतं, जो जी व्यक्ती आहे ती दुष्कृत्य करणारी ती त्या आर एस एसच्या संघटनेमधलीच आहे, कारण की त्यांना आर एस एसचा पूर्ण पाठिंबा आहे आणि आर एस एस ही बीजेपीची दुसरी पिलावळ आहे. आर एस एस मधूनच बीजेपी तयार झालेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला मूळ जो मुख्य त्याचा हे आहे त्याच्यावरतीच आम्हाला घाला घालायचा आहे. जो आर एस एस आहे हाच मूळ मुख्य मुद्दा आहे. त्याच्यामुळे आम्ही हा इथे आर एस एस बँड असा आम्ही इकडे हे केलेलं आहे.
भारतात भारतात जी काही सरकार केंद्रात आलंय, राज्यात आलंय आणि स्थानिक स्वराज्यामध्ये आहे, या सगळ्या सरकार हे भारतीय संविधानाला धरून आलेलं आहे आणि त्या भारतीय संविधानातून असलेल्या निवडणूक अधिकारातून आलेलं आहे. पण एक गोष्ट प्रामुख्याने आता इथे दिसते ती म्हणजे सत्तेत संविधानाचं नाव घेऊन आलेत, पण सत्तेत बसल्याच्या नंतर संविधान निर्मात्यालाच बदलण्याचा प्रयत्न या देशातलं सरकार आणि त्यांचे लोकप्रतिनिधी आर एस एस, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि भाजप प्रणित जेवढा संघटना त्या करत आहेत, याचा आम्ही पहिला गोरेगावकरांच्या वतीने निषेध करतो. दुसऱ्या बाजूला देशाचे सरन्यायाधीश सन्माननीय भूषण गवई साहेबांवर जो काही चप्पल फेकण्याचा किंवा बूट फेकण्याचा जो प्रयत्न झाला त्याचाही आम्ही निषेध करतो. एक गोष्ट खूप प्रामुख्याने लक्षात येते ती म्हणजे या देशातल्या कर्मचाऱ्यांवर जर आपण हल्ला करण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांच्या विरोधात बोललो तर तीनशे त्रेपन्नचा गुन्हा I P C मध्ये आपण त्यावेळी लावत होतो, आता त्याचा कलम बदललेला आहे. पण मग एवढ्या मोठ्या सरन्यायाधीशांवर जेव्हा हल्ला करण्याचा भर कोर्टात प्रयत्न होतो आणि त्यांच्यावर कुठलीही कारवाई होत नाही, तर हे निषेधार्थ आहे. कारण एक गोष्ट आहे की ती की या सगळ्या मागे भाजप सरकार आणि ते सगळी लोक इन्व्हॉल्व आहेत, त्यामुळे या सगळ्या गोष्टी होतात. ते म्हणून गोरेगावकरांच्या वतीने आज इथे मोर्चा काढला होता आणि गोरेगावातल्या सर्व सामाजिक राजकीय संघटना या सगळ्या याच्यात इन्व्हॉल्व झाल्या होत्या. मी या देशातल्या नागरिकांना आणि समस्त आंबेडकरी आणि पुरोगामी संघटनेच्या लोकांना मी आवाहन करतो की आपण जिथे कुठे असाल तिथे आपल्याला येणाऱ्या महानगरपालिकेच्या मतदानातून आपल्याला यांना उत्तर द्यावं लागेल, कारण सत्तेवरनं यांना जर खाली उभार उतार करायचं असेल तर हे मतदान हे एकमेव शस्त्र आहे ज्याच्यातून आपल्याला हा बदल आपण करू शकतो. आणि यांनी जे काही वक्तव्य केलं आहे, जो करण्याचा प्रयत्न करतात, जो काही चिखल करण्याचा प्रयत्न करतात, त्याला हे उत्तर राहील.
आम्ही हा मोर्चा घेतला आहे. सर्वप्रथम जय भीम. आम्ही हा मोर्चा यासाठी घेतला आहे कारण की कुठल्याही पक्षाने गोरेगावमध्ये कुठला मोर्चा घेतला नव्हता. अनिल मिश्रा तो कोण आहे, त्याचं काय नाव आहे, कुणालाच माहिती नाही. पण आम्ही त्याला दाखवून दिलं की आम्ही कोण आहे, जय भीमची अवलाद आहे. आणि याच्या पुढे काय घडलं, बाबासाहेब कुणी पण काय केलं तर त्यांच्या आईला घोडा लावल्याशिवाय राहणार नाही आम्ही.
आजच्या मोर्चा संदर्भात काय सांगता?
आजचा हा मोर्चा फक्त आणि फक्त आमच्या गोरेगाव समाजातल्या आपल्या वंचित घटकच्या जेवढे पण आपले जय भीम, S C, S T, O B C आणि वंचित गटातल्या लोकांनी घेतलेल्या गोरेगावकरांनी ह्यांनी आपला हे दाखवलंय की जोश की आम्ही या संविधानावर कोणी जर हाल बोट जरी उचलला तर आम्ही बोट कापण्याची हिंमत ठेवतो.
निषेध व्यक्त केला, दिल्लीला जाऊन त्यांना भेटलो. तर भूषण गवईचा माणूस एवढा महान आहे तो की त्यांनी सर्वप्रथम सांगितलं की जर मी गुन्हा दाखल केला असता तर माझा समाज पिघळला असता आणि माझ्या समाजाने केसेस घेतल्या असत्या. अशा महान माणसाचा आपण इथे निषेध नोंदवत आहोत.
हे गोरेगावकरांनी आज दाखवलेलं आहे आणि ही जी संख्या जमलेली आहे लोकांची ती निषेधच या पक्षाच्या विरोधात उभी राहणार आणि यावेळी वंचित किंवा आपल्या लोकांचा कुठला ना कुठला उमेदवार नक्कीच येणार, इथे मी असं जाहीर करतो.
त्यामुळे जे गवई साहेबांचे पुतणे आहेत, त्या अभ्यासू माणूस आहे की बूट मारल्यानंतर त्यांनी त्याला बूट नेऊन दिला. ही बाबासाहेबांनी शिकवलेली शिकवण आहे आणि हा अभिमान आहे की आम्ही बाबासाहेबांचे लेकर आहे.
बोला.
चांगल्या मार्गाने आपण निषेध नोंदवलेला आहे.
आजच्या मोर्चा संदर्भात काय बोलू शकता?
मी सर्व बांधवांचे आणि भगिनींचे, आम्हाला मदत करणाऱ्या सर्व पोलीस कर्मचाऱ्यांचे इथे आभार मानते.
अ, हे पहा, या देशामध्ये अ, जे आर एस एसने चालवलेले जे षडयंत्र आहे याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही गोरेगावकर आज मैदानात उतरलेलो आहोत.
शांततेच्या मार्गाने आपण आज हा निषेध नोंदवलेला आहे. आमच्या नादाला लागा तर आम्ही वेगळ्या मार्गाने उपाय काढायची ताकद आहे, पण आम्हाला आमच्या मुलांना वाईट मार्ग सुपारी नाही.
ते आर एस एस जी पिल्लं सोडते ती पिल्लं जवळजवळ सत्तर अबव वयाची लोक आहेत.
आम्ही संविधानाच्या मार्गाने जाऊ आणि संविधानाच्या मार्गाने
ते यांनी एखादं कृत्य केलं
धन्यवाद ताई. त्यानंतर मी अनिल यांना विनंती करतो की आपण निषेध नोंदवावा.
तर सर्वसामान्य जनता त्यांना माफ करेल असं त्यांना वाटतं. पण हे जे या देशामध्ये हे आर एस एसचं जे कारस्थान चाललेलं आहे ते चुकीच्या मार्गाने चाललेलं आहे आणि संविधान संपवण्याच्या मार्गावर हे त्यांचं चाललेलं आहे.
आणि औरंगाबाद इकडे जो मोर्चा झाला त्या संदर्भात काय बोलणार?
औरंगाबाद इथे जो मोर्चा झाला तिथे आमचे युवा नेते सुजातदादा आंबेडकर यांनी आर एस एसला एक संविधानाची प्रत घेऊन गेले होते आणि हे आर एस एस हे जे संघटन आहे हे संघटन त्यांचं रजिस्टर नाही, ते रजिस्टर करावं आणि या देशाचा तिरंगा झेंडा सुजातदादा आंबेडकर देत होते, पण प्रत्यक्षात ते स्वीकारायला आलेले नाहीयेत.
बुद्ध आहे. जय भीम. आजचा मोर्चा हा अन्यायाविरुद्ध आहे, संविधान संपवणाऱ्यांविरुद्ध आहे, मनुवादाविरुद्ध हा मोर्चा. गोरेगावकरांनी एकत्र येऊन आम्ही संविधानाला कसे सपोर्ट करत आहोत, आम्ही संविधानाच्या कसे बाजूने आहोत हे दाखवण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे.
आजच्या मोर्चा संदर्भात सांगायचं झालं तर सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आदरणीय गवई गवई साहेबांवरती जो बुटाचा हल्ला करण्यात आला भर कोर्टामध्ये, त्याचा निषेध म्हणून असे मोर्चे अजून आम्ही काढणार आहोत. आणि आजच्या ह्या मोर्चा संदर्भात बोलायचं झालंच, जसं औरंगाबादला झाला मोर्चा, गोरेगावला झाला, तर अशा प्रकारे आम्ही अजूनही निषेध करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि जेवढ्या तीव्र तीव्रतेने आमचा निषेध नोंदवण्याची गरज पडणार तेवढ्या तीव्रतेने हा आम्ही निषेध नोंदवणार आहोत.
माझं नाव संतोष एलवे आणि सोशलिस्ट मुवमेंट ऑफ महाराष्ट्राचा मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे.
बहुत ही अच्छा मार्गदर्शन किया. यानंतर दीपकजी सोनावणे यांना मी विनंती करतो की आपण निषेध नोंदवायचा आहे.
आजच्या मोर्चामध्ये काय सांगू शकता तुम्ही?
दीपकजी सोनावणे,
पहिली गोष्ट तर ग्राहक राजाचे मी खूप खूप आभारी आहे की त्यांनी हा दृश्य आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करण्याचा एक ऐतिहासिक कार्यक्रम घेतलेला आहे.
दीपकजी सोनावणे यांना विनंती करतो की आपण पुढे यायचं आहे. दीपकजी येईपर्यंत भीमा भीमाजी आपल्या संबोधित करतील.
आणि ग्राहक ग्राहक राजाचे संपादक मस्के साहेब त्यांचाही मी आभारी आहे. राहिला प्रश्न आंदोलन, आंदोलन हा आर्टिकल एकोणीस च्या माध्यमातून आपला अधिकार आहे.
आज आपण संविधान सन्मानाच्या साठी आज आपण एवढा चांगल्या प्रकारे मोर्चा झाला आहे. त्याच्यामध्ये महिला भगिनी पण भरपूर आहेत आणि खरोखर एक चांगली गोष्ट आहे की आपण सुरुवात केलेली आहे.
बाबासाहेबांनी हा अधिकार आपल्याला दिलेला आहे. का दिलेला आहे तो अधिकार? का की आपले मत मांडण्यासाठी.
मी एवढंच सांगेन की आजच्या दुसऱ्याला तो ग्वाल्हेरमध्ये जो वकिली करतो तो फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या संविधानामुळे करतो.
आणि कालचे लबाड लोक जर आमचं संविधान आणि आमचे अधिकार संपवायला जर निघत असतील तर त्याला संपवण्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आणि दुसरी गोष्ट, तो त्याच्या बायका मुलाचं जो पोट भरतो तो फक्त संविधानामुळे भरतो.
त्यामुळे प्रत्येक भीम अनुयायींना मला तर असं म्हणायचं आहे की ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र.
आम्ही असे आर एस एस वाले जर शंभर बनाते तो एक भीमसैनिक तरी त्या शंभरला एक भीमसैनिक भाग पडेल.
क्षत्रिय हा सगळ्यात मोठा बलाढ्य समाज आहे, तो पहिल्या क्रमांकावरती कान आहे.
म्हणून म्हणायचं आहे, धिक्कार से मत देखो, धिक्कार से मत देखो इन बहुजनों को, इनमें तो क्रांति करती है.
दुसऱ्या क्रमांकावरती वैश्य कान आहे आणि शूद्र तिसऱ्या क्रमांकावरती कान आहे आणि चौथ्या क्रमांकावरती ब्राह्मण कान आहे.
अरे धिक्कार से मत देखो इन बहुजनों को, इनमें तो क्रांति करती है. अरे बगावत करो महात्मा जी, ये तो हमारी गलती है.
ब्राह्मणाचा काय योगदान आहे या भारत देशामध्ये?
अगर बगावत हम करते तो पूरा जमाना हिला देते, अगर बगावत हम करते तो पूरा जमाना हिला देते.
या सगळ्या सगळ्या क्षत्रिय समाजाला, वैश्य समाजाला आणि ओबीसी मराठ्यांना कळायला पाहिजे की आपला ब्राह्मण यूज करून घेतोय, आपला उपयोग करून घेतोय.
माँ कसम, इस देश में अगर कानून मेरे भीम का होता तो पूरा मनुवाद ही जला देते, पूरा मनुवाद जला देते. म्हणून म्हणायचं आहे, अशाच प्रकारे जो आपण आज एकजूट दाखवलेली आहे फार गोष्टाची आणि आपल्या सर्वांना एकीचा सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम.
ब्राह्मण जर ब्राह्मण म्हणून संघर्ष केला तो अद्यापही जिंकू शकत नाही, म्हणून त्यांनी हिंदू हे लावलेलं आहे टॅग. आणि हिंदू मोगलांनी हिंदू नावाला शिवी दिलेली आहे. माझं खोटं वाटत असेल तुम्हाला तर पर्शियन भाषेमध्ये ते पुस्तक आहे आणि त्या हैदराबादला आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता.
यानंतर किशनजी सोनवणे यांना विनंती करतो यानंतर किशन शेलार साहेब समारोप करतील. या देशातील मनुवाद्यांचा, आर एस एसचा, बजरंग दलचा, विश्व हिंदू परिषदचा आम्ही सगळे गोरेगावकर जाहीर निषेध करतो.
हिंदू मोगलांनी शिवी दिलेली आहे आपल्याला एक हिंदू समाज म्हणून. ब्राह्मण कधी एकटा भिडत नाही, का की तो तीन टक्के आहे, त्याला माहिती आहे.
ज्या पद्धतीने हे सत्तेत आले, संविधानाचा आधार घेऊन ते सत्तेत आले, सत्तेत येऊन ते संविधानाची बगावत करण्याचा जो प्रयत्न सुरू आहे ते आर एस एस, बीजेपी, भाजप या सगळ्या महायुतीचा, या सगळ्याचा आम्ही निषेध करतो.
जर आम्ही आमच्यासाठी भिडू. काल परवा <clears throat> मंत्रालयाचा एक चार्ट पाहिला मी, त्याच्यामध्ये तीन हजार सहाशे जाती, तीन हजार सहाशे जाती I S ऑफिसरची आहे आणि आरक्षणाच्या प्रमाणे एससी लोकांच्या आठशे जाती आल्या पाहिजे, ओबीसीच्या दोन हजार जाती आल्या पाहिजे आणि ब्राह्मणांच्या तीन टक्के लोक आले पाहिजे.
एखाद्या कर्मचाऱ्यांवर जर आम्ही जड बोललो तर लोकांचा गुन्हा आमच्यावर दाखल होतो. आंदोलनात सहभागी झाल्यानंतर गोरेगावातल्या नऊ लोकांवर आजही गुन्हे दाखल आहे. आजही ते कोर्टाच्या पायऱ्या चढतात आहेत.
पण आज दुर्दैव असं आहे की ब्राह्मणांच्या दोन हजार नव्वद एवढे I S officer आहे, एससीच्या आरक्षणाच्या माध्यमातून पाचशे आहे, ओबीसी झिरो आहे, ओबीसीचा एक पण I S officer नाहीये.
पण एखादा वकील कोर्टात सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांवर चप्पल फेकून मारतो तरी त्यांना सोडलं जात नाही. या पद्धतीने तो भेदभाव या देशामध्ये सुरू आहे. संविधानाला पायदळी करण्याचा प्रयत्न या देशामध्ये सुरू आहे.
हे शोकांतिका आहे.
त्या गोष्टींचा आम्ही निषेध करतो की आपल्याला जर याचं उत्तर द्यायचं असेल, याला विरोध करायचा असेल तर मतदानातून करावा लागेल.
तसेच आणखी पुढे पुढे सगळा कब्जा, सगळं आरक्षण घेतलंय ब्राह्मणांनी आणि फक्त खापर बाबासाहेबांच्या अनुयायीवरती फोडलं जातं.
कारण मतदानातून यांना सत्तेवर आणण्यासाठी आपल्याच लोकांनी प्रयत्न केला आहे.
आणखी बोलण्यासारखं भरपूर काय आहे, पण लोक एवढं ऐकत नाही, बघत नाही.
आता त्यांना खाली पडायचं असेल.
अ, मी सर्वप्रथम सर्व गोरेगावकरांचे आभार मानेल. जागरूक गोरेगावकर आहेत ज्यांनी आपल्या समाजाप्रती निष्ठा दाखवून सगळे एकत्र आले आणि हा हा मोर्चा आपला सक्सेसफुल केलेला आहे. आणि अशाच प्रकारचे मोर्चे गोरेगावमध्ये किंवा मुंबईवर निघाले पाहिजे, जिथे जिथे आपल्याला अन्याय दिसेल आपल्या समाजाविरोधात, समाज अ, सगळ्या समाजाने एकत्र येऊन हा मोर्चा काढण्यामध्ये यशस्वी पार पाडला.
म्हणजे कशाबद्दल मोर्चा होता?
आता ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत की एक तर आपले C J I Gavai साहेब, जे भारताचे मेन जे चीफ जस्टिस आहेत, या अगोदर चंद्रचूड होते, ते असताना कधी त्यांच्यावरती कुठल्या प्रकारचं घृणास्पद वस्तू गेल्या नाहीत किंवा वापरल्या गेल्या नाहीत. पण ज्याप्रमाणे आपले गवई साहेब आले त्याच्यानंतर दिवसेंदिवस काही ना काही त्यांच्यावरती चपलफेक झाली. एवढा मोठा उच्च पदाच्या माणसावरती हे करणं कितपत योग्य आहे? याच्या संदर्भात त्याच्या विरोधात आम्ही उतरलो की तुमची मनुस्मृती अजून गेलेली नाहीये. तुम्ही आम्हाला, आम्ही एवढं उच्च पदावर जाऊन एवढं शिक्षित होऊन सुद्धा तुम्ही आम्हाला त्याच पद्धतीने आज लेखताय. आज आमची मुलं सगळीकडे आहेत, आज I T क्षेत्रामध्ये आहेत, पोलीस क्षेत्रामध्ये आहेत, वकिलीमध्ये आहेत, डॉक्टरीमध्ये आहेत, आमची सगळी मुलं, आमच्या समाजाची मुलं सगळीकडे आहेत. मग तरी तुम्ही आम्हाला त्या कमी लेखक का लेखता तुम्ही? त्यासाठी हा मोर्चा आहे.
आजचा मोर्चा तो याविषयी होता की मागच्या काही दिवसापासून भारताचे जे संविधान आहे ते संविधान बाबासाहेबांनी लिहिलेलं नसून कुणी आयऱ्या गायऱ्या नथू खायरा नावा बी एन राव नावाच्या माणसानं, ज्याची चपराशी म्हणून नोंद आहे, अशा माणसाने लिहिलंय. अशा प्रकारचा एक सार्वत्रिक प्रयत्न, सामूहिक प्रयत्न संपूर्ण देशामध्ये या मनुवादी विचारसरणीच्या आर एस एसच्या मार्फत सुरू होता. त्याचबरोबर या देशाचे जे सरन्यायाधीश आहेत माननीय गवई साहेब, या गवई साहेबांना भर कोर्टामध्ये त्यांच्या दिशेनं चप्पल फेकून मारण्याचा एक निंदनीय प्रकार या मागच्या काही दिवसात घडला. या सगळ्या प्रकारामागे एक नियोजित असं षडयंत्र आहे आणि म्हणून या षडयंत्राचा भाग म्हणून आज संपूर्ण देशामध्ये जो तो उठतोय तो असं सांगतो की संविधान निर्माता बाबासाहेब नसून हा बी एन राव नावाचा कोणी चपरासी आहे. परंतु सत्य काय आहे हे सगळ्यांना माहित आहे. बाबासाहेब आंबेडकर हे या संविधानाचे निर्माते आहेत, हेच यांची पोटशूळ आहे, हेच यांचं दुखणं आहे आणि त्याच्यासाठीच हे अशा पद्धतीचा अपप्रचार करतायत की बाबासाहेब संविधान निर्माते नाहीयेत. परंतु हे त्रिवार सत्य आहे की ही संविधान बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे आणि तेच आम्ही त्या संविधानाच्या सन्मानासाठी गवई साहेबांचा झालेला जो अपमान आहे त्या अपमानाचा निषेध करण्याकरता आम्ही आज या ठिकाणी गोरेगावमधले सगळे संविधान प्रेमी आणि सर्व समविचारी राजकीय पक्षाचे लोक उपस्थित राहून आम्ही आमचा निषेध या ठिकाणी नोंदवलेला आहे.